दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड पोलीस दलातील कर्मचाऱ्याने गळफास घेऊन आपले जीवन संपवल्याची घटना समोर आली आहे. राहुल कडू असे या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव असून तो रायगड जिल्हा पोलीस मुख्यालयात कार्यरत होता. मागील काही दिवसांपासून राहुल वैद्यकीय रजेवर असल्याचे सांगण्यात येत आहे. सुधागड तालुक्यातील घोटवडे या आपल्या गावी आपल्या राहत्या घरात त्यांनी गळफास लावून घेतला. राहुल याच्या आत्महत्येचे कारण अद्याप समोर आले नसले तरी या घटनेने सर्वांना धक्का बसला असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मनमिळाऊ आणि हसतमुख स्वभावाच्या राहुल कडू यांचे जाणे अनेकांच्या मनाला चटका लावून गेले आहे. काही दिवस तो सुधागड पाली तालुक्यातील घोटवडे या आपल्या गावी गेला असताना त्याने तिथेच गळफास घेऊन आपली जीवन यात्रा संपवली. दरम्यान राहुल हा कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड यांच्या सुरक्षेसाठी काही काळ त्यांच्यासोबत होता. राहुलच्या या टोकाच्या निर्णयाने लाड यांनाही धक्का बसला आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.